नमस्कार, आपण पाहत आहे Yashomani news. Yashomani news मध्ये आपले स्वागत आहे. दिव्यांग पूजा कातकर यांना मदतीचा हात प्लेज फाउंडेशन व शिवसेना महिला शहर प्रमुख रूचिता नाईक यांच्या कार्यांचे सर्व स्तरावरून कौतुक. जिजाई नगर येथील दिव्यांग पूजा कातकर यांच्या पायाचे हाड कापल्याने त्यांना चालता येत नसल्याने त्यांना वॉकरची गरज होती. परिस्थितीत हालखीची असल्याने घरात कमावणारे एक मुलगा हाच रिक्षा चालक असल्याने घराचा उदरनिर्वाह करतो. वॉकर मिळण्याबाबत त्यांनी शिवसेना महिला शहर प्रमुख रूचिता नाईक यांना सांगताच प्लेज फाउंडेशनच्या वतीने त्यांना मोफत वॉकर उपलब्ध करून देण्यात आली. तसेच त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र व पेन्शन मिळवून देण्यात येणार आहे. उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी मोफत रुग्णवाहिका ही उपलब्ध करून देण्यात आल्याचे रूचिता नाईक यांनी सांगितले. या कठीण परिस्थितीत केलेली मदतीमुळे त्यांचे मन भरून आले. त्यांच्या डोळ्यातून आलेल्या अश्रूने त्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवसेना महिला शहर प्रमुख रूचिता नाईक, युवा शहर प्रमुख समीर गुलामडे, अलेक्स डॅनियल, प्रथमेश आज उपस्थित होते.
गडवासिनी तुझा गोंधळ.